तुम्ही जी ही महागाई वाढवलेली आहे तर या महागाईवरती तुम्ही कुठेतरी उपचार केला पाहिजे.
मुद्दा डोक्यात ठेवून नेत्याला मतदान करावं, पण आम्ही कोणत्या नेत्याला करू, कोणाला करू हे काही सांगू शकत नाही.
त्या बेरोजगार युवकांना जो रोजगार देईल आम्ही त्यांना मतदान करू.
लोकसभेचं बिगुल सर्वत्र वाजलेलं आहे आणि आता काही पक्षाकडून उमेदवारांच्या प्रचाराला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच आता मतदाना संदर्भात जनजागृती देखील करण्यात येत आहे. आता आपण पुण्यातल्या काही तरुण किंवा तरुणांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की मतदान करताना नेमकं कोणता मुद्दा लक्षात घेऊन आपण मतदान करायला पाहिजे. काय म्हणतात तरुण, आपण पाहूया. आता लोकसभेच्या निवडणुका येत आहे, तर तुला काय वाटतं, कोणता मुद्दा लक्षात घेऊन आपण मतदान केलं पाहिजे?
सध्या महागाई खूप वाढली आहे, त्यामुळं सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे असं मला वाटतं आणि जे सर्वसामान्याच्या मदतीला जाईल त्याला सगळ्यांनी वोट केलं पाहिजे असं मला वाटतं.
याच्या वेळेस तुझं पहिलंच मतदान असेल तर काय वाटतंय तुला?
मी तरी हाच मुद्दा लक्षात घेऊन मतदान करेल.
लोकसभेच्या निवडणुका येत आहे, तर कोणत्या मुद्द्यावरती आपण नेत्याला निवडून दिलं पाहिजे, काय वाटतं तुला?
सुरक्षेच्या मुद्द्यावर आपण आपल्या नेत्याला निवडून द्यायला पाहिजे.
आता सुरक्षा नाहीये का महिलांसाठी?
महिलांसाठी सुरक्षा म्हणजे हा खूप टिपिकल प्रश्न झाला आहे की आपण जसं बऱ्याच ठिकाणी झालंय, महिलांवर अत्याचार, मुलींवर बलात्कार, मणिपूरचा किस्सा आहे, त्याच्यानंतर अजून बरेच असे किस्से आहेत. तर
पुण्यामध्ये काय वातावरण वाटतं?
पुण्यामध्ये सुरक्षा पाहिजे तशी नाहीये, त्यामुळे मी जनतेला आवाहन करेल, प्लस महिला आणि युवतींना आवाहन करेल की ह्या वेळेच्या निवडणुकांमध्ये आपण आपला सुरक्षिततेचा मुद्दा डोक्यात ठेवून नेत्याला मतदान करावं, पण आम्ही कोणत्या नेत्याला करू, कोणाला करू हे काही सांगू शकत नाही.
किती वय आहे तुझं?
माझं वय 22 आहे.
अच्छा, आता काय करतोस तू?
मी फार्मसीला आहे, भारतीय विद्यापीठला.
ह्याच्या अगोदर मतदान केलंय का?
हो, केलंय.
मग आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, तर काय वाटतं, कोणत्या मुद्द्यावरती आपण मतदान केलं पाहिजे?
जिथं मला रोजगार भेटेल तिथे.
तुम्हाला काय वाटतं, कोणता मुद्दा पकडून आपण मत केलं?
मला सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी आणि आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही जे शिकलोय, आमच्या आईबापाने दुसऱ्याच्या इथं मोलानी जाऊन कामं करून आम्हाला शिकवलेलं आहे. तर जो कोणी सरकारमध्ये येईल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, जे आम्हासारख्या असंख्य युवक आज बेरोजगार आहेत, त्या बेरोजगार युवकांना जो रोजगार देईल आम्ही त्यांना मतदान करू. विशेषतः मी कोणत्या पार्टीचं नाव घेणार नाही, पण माझं हे सांगणं आहे की जर तुम्ही मागच्या काळात बघितलं तर ना खाऊंगा ना खाने दूंगा मेरे प्यारे भारतवासियों अशी घोषणा या देशाचे प्रथम नागरिक, देशाचे प्रथम नागरिक पंतप्रधान मोदी साहेब म्हणले होते की हर साल 2 करोड नोकऱ्या दूंगा, म्हणजे 2 करोड लोकांना ते बेरोजगारीपासून मुक्त करणार होते. आणि मग ह्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये 2 करोड नोकऱ्या भेटल्यात का? नाही भेटल्या. मग माझं हे म्हणणं आहे, मोदी साहेब असतील किंवा काँग्रेसवाले असतील किंवा महाविकास आघाडी किंवा महायुतीवाले, मी दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना विनंती करतो की हा महाराष्ट्रातला तरुण सध्या भरकटला जातोय, या तरुणांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आमच्यासारखे असंख्य तरुण आज बेरोजगार आहेत. विनंती आहे की आपण रोजगार निर्मिती या ठिकाणी केली पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे की रोजगार निर्मिती करेल त्याला मतदान दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. आता जेवढे युवक आहेत सगळे बऱ्यापैकी बेरोजगारच आहेत. त्याच्यामुळं युवकांनी प्रत्येकांनी मतदान करताना सगळं म्हणजे जे सरकार आपल्याला रोजगार देईल त्यांच्याकडेच बघून मतदान केलं पाहिजे.
रोजगारासह अजून काय मुद्दे वाटतात तुम्हाला योग्य?
रोजगाराचा मुद्दा असं वाटतो मॅडम, कालच गावाकडून आलो मी पुण्यात, तर आई आणि वडिलाचा संवाद चालू होता. खरं तरी घरची भांडणं आहेत, ताटाला ताट लागलं की आवाज येतो. तर आई म्हणत होती की गॅस संपलाय आणि वडील म्हणत होते की गॅस संपलाय तर गॅस आणायला माझ्याकडे पैसे नाही. कारण 10 वर्षापूर्वी माझी आजी म्हणत होती की 350 रुपयाला गॅस होता आणि आज गॅसची किंमत झाली होती 1200. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती, हे बघा माझा आणि घराचा संबंध नाही, पण आई आणि आजी बोलत होते हा संवाद मी तुम्हाला सांगतोय. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातला हा संवाद आहे असं मला वाटतं. आणि आज तुम्ही जर गॅसची किंमत 800 करताय तर आमची आजी म्हणत होती की आपल्याला पहिलंच बरं होतं बाबा 350चा गॅस. आणि दुसरी गोष्ट होती, दुसरा अजून एक मुद्दा, पहिली तूर डाळ भेटत होती 68 रुपये किलो, आज तूर डाळ झाली आहे 150 रुपये किलो. पहिलं तेल भेटत होतं 80 रुपये किलो, आज तेलाची किंमत झाली 120 रुपये किलो. पहिली अहो हे सगळं सोडावं, पाहुणे रावळे आले की पहिले माणूस, आम्ही गावाकडले माणसं आपुलकीने चहा पाणी विचारतो. पहिली साखरेची किंमत 20 रुपये किलो होती, आज साखरेची किंमत 40 रुपये किलो आहे. म्हणजे आलेल्या पाहुण्याचा पाहुणचार करण्या इतपत सुद्धा आमची आज या न्यायव्यवस्थेने, ह्या अर्थकारणाने आमची ती कॅपेबिलिटी ठेवली नाही, आमची ती क्षमता ठेवली नाही. मी लायकी म्हणणार नाही, कारण आम्ही शेतकरी आहोत, आम्ही संपूर्ण जगाला पुरवतोय, त्यामुळे आमची लायकी काढूही शकत नाही कोणी. पण माझं असं म्हणणं आहे की आज मतदान करताना आपण सर्वच बाजूनी विचार करणं गरजेचं आहे की आज रेल्वे स्टेशन विकले जात आहेत, LIC विकले जाते, विमानतळ विकले जात आहेत, मग उद्याच्याला हा देश पण विकला जाईल आणि 5 वर्षाने या देशाला कुठंतरी दुसऱ्या देशामध्ये जाऊन वास्तव्य करण्याची वेळ येते का काय, असा या ठिकाणी धोका वाटतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा होता, बहिणीचं लग्न होतं 5 वर्षापूर्वी, सोनं त्यावेळेस होतं 40,000 रुपये तोळं. आज माझं वय झालंय, माझंही वय, मीही लग्नाला आलोय. घरचे विचार करताय की जर सुनबाई घरात आणली तर सुनबाईला 2-3 तोळं करावं लागतील, पण 70,000 रुपये तोळ्याचा आजचा भाव बघून मला नाही वाटत की माझ्या बायकोला 3 आणि 4 तोळे माझ्या घरचे करतील. आम्ही शेतकरी कुटुंबातले, अर्धा तोळा एक 4-5 ग्रॅम केलं तरच आमचं घर चालणार आहे. म्हणजे मला ह्या न्यायव्यवस्थेला, या सरकारला एवढं सांगायचं की तुम्ही जी ही महागाई वाढवलेली आहे तर या महागाईवरती तुम्ही कुठेतरी उपचार केला पाहिजे. दोन्ही पक्षाचे, मी कोणत्याही पक्षाचं समर्थन करत नाही, पण मी हे सांगतो की 10 वर्षापूर्वी 350ला गॅस होता, मग 10च वर्षात का वाढला? अहो मी टू व्हीलर घेतली होती, अक्षरशः मी टू व्हीलर मागच्या महिन्यात विकली. माझं पहिलं गाडीला 100 रुपयात मी 8 दिवस फिरत होतो. आज अक्षरशः प्रत्येक युवकाचं हे हाल आहेत की 100 रुपयात एक दिवसही फिरू शकत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की पहिलं पेट्रोलचे भाव हे 68 रुपये, 70 रुपये, 80 रुपये होते. आज पेट्रोल 110च्या पुढे गेले. म्हणजे या सरकारला मी विनंती करतो की तुम्ही गोरगरिबांसाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, लोकांसाठी, नागरिकांसाठी हे देश चालवताय, तुमच्या हातात सत्ता दिलेली आहे, पण ही सत्ता आज हिसकावून घेण्याची वेळ आलेली आहे. आम्हालाच कुठेतरी असं वाटतं की यार आम्हीच तरुणांनी आता राजकारणात येऊन ही सत्ता हातात घ्यावी काय. त्यामुळे आम्ही आता मतदान करताना पूर्णतः विचार करणार आहे, कारण आम्हीच आधी म्हणत होतो हर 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 मोदी, घर घर मोदी. आता हर हर मोदी नाही, घर घर मोदी नाही, आता गडबड मोदी वाटायला लागले. मी एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
तुम्ही काय करता इथे? शिक्षण घेता की जॉब करता?
मी जॉब करतो, म्हणजे आधी माझं आताशी ग्रॅज्युएशन झालं आहे, आता जॉब करतोय सध्या.
तुम्हाला काय वाटतं, मतदान कोणत्या मुद्द्यावरती केलं पाहिजे?
मतदान हे रोजगारावरच करायला पाहिजे, कारण इथं पुण्यामध्ये इतकी बेरोजगारी आहे खूप जास्त आहे. मग आपला महाराष्ट्रातला तरुण ना एक रोजगार बघण्यासाठी पुणे मुंबईकडे येतो, पण त्यांना रोजगारच भेटत नाही.
जे चुकीचं पाऊल उचलतात, त्याच्यामुळे एज्युकेशनमध्ये अजून चांगली वाढ व्हायला पाहिजे आणि रोजगार मिळायला पाहिजे.
तू कुठून आली आहेस का पुण्यातलीच आहे?
नाही, मी मालेगाववरून आली, नाशिक मालेगाव.
अच्छा, तुमच्या गावाकडे आहेत का संधी?
नाही, आमच्या इथे काही इंडस्ट्रीयल व्हिजिट वगैरे कॉलेज कुठेच नेत नाही आणि जास्त अशी फॅसिलिटीज वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मग थोडीशी अजून वाढ झाली तर मग तिथे पण येईल. त्याच्यामुळे मग रोजगार आणि एज्युकेशनसाठी मुद्दा लक्षात घेऊन निवडणुका झाल्या पाहिजे.
पुण्यात कशा संधी आहेत, काय वाटतं का?
आहेत ना, IT companies आहे, IT sector आहेत, बाकीचे MBA, नंतर इंडस्ट्रीयल आहे, सगळे प्रकारचे आहेत. तसंच तिकडे पण थोडंफार आलं तर जास्त चांगलं.